आम्हाला मतविभाजनाची गरज नाही आहे. आमच्या अर्पिताताई शिंदे आणि सर्व नगरसेवक 51% मतं घेऊन 2/3 बहुमताने निवडून येणार आहे. मतविभाजनामध्ये भाजप विश्वास करत नाही. मतविभाजनामध्ये कधी आम्ही विश्वास केला नाही. आमचा विश्वास जनतेवर आहे. 51% मतं घेऊन भाजपा जिंकेल असा मला विश्वास आहे.
आपण पट्ट्याचा विषय घेतला होता, त्यावरून आता नाना पटोले टीका केली आहे. नाना पटोले म्हणतात बाप का राज आहे.
नाना पटोले हे मानसिक संतुलन बिघडलेले नेते आहेत. त्यांच्या विधानसभेत ते केवळ 200 मतांनी निवडून आले आणि पुढच्या वेळी त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी त्यांची जमानत जप्त करेल आणि म्हणून त्यांना थोडा आता ते मी परवा साकोलीत गेल्यामुळं, साकोलीमध्ये संपूर्ण साकोलीचे पट्टे वाटपाचा निर्णय घेतल्यामुळं त्यांची साकोली जागा ही त्यांच्या हातून जाते आहे आणि म्हणून ते वैफल्यग्रस्त मानसिकतेने बोलतात आहे.
हो, भाजप हा बाटलेला पक्ष आहे, फोडाफोडीशिवाय त्यांना काहीच येत नाही असं माणिकराव कोकाटे बोलले.
माणिकराव कोकाटे का बोलले मला तपासावं लागेल. आता तुम्ही मला सांगतायत, तपासून बोलेल.
दुसरीकडे माणिकराव कोकाटे असे बोलले की मला खोटं बोलता येत नाही म्हणून माझं खातेबदल झालाय.
मी माणिकराव कोकाटे काय बोलले, माणिकराव कोकाटे काय बोलले हे मी तपासून बघेल.
एकनाथ शिंदेने उपरोधक टोला लगावला, सॉरी माफ करा, एकनाथ खडसेंनी उपरोधक टोला लगावलाय. लाडकी बायको योजना आणली, अनेक ठिकाणी कुटुंबातले उमेदवार दिले.
नाही, आता एकनाथ खडसे काय बोलले किंवा माणिकराव कोकाटे काय बोलले यापेक्षा Buldhana शहराकरता जे महत्वाचे निर्णय आपण घेतलेले आहे, मी ठरवलं आहे, देवेंद्र फडणवीसजींनी मला सूचना दिली आहे की बुलढाण्याच्या संपूर्ण जे काही घरं असतील 15/10/2024 नंतरचे, 15/10/2024च्या आत पण त्यापूर्वीचे, त्या सर्व घरांचे प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय आपल्या सरकारने केला आहे. या Buldhana शहराचं CTS करून देणं, भूमी अभिलेख करून देणं, या नक्षा स्कीमची योजना आपण या ठिकाणी करतो आहे. आणि सोबतच सरकारी जागेवर बसलेल्या सर्व घरांचे प्रॉपर या ठिकाणी पट्टे वाटप करण्याचाही निर्णय आम्ही करतो आहे. खऱ्या अर्थाने बुलढाण्याच्या जनतेची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली आणि माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून आम्ही हे करतो आहे. मला विश्वास आहे की जर प्रॉपर्टी कार्ड लोकांचं असेल, जनतेच्या मालमत्तेचं आम्ही रक्षण करू, जनतेच्या जीवाचं रक्षण आम्ही करू. या ठिकाणी जी काही या शहरामध्ये जनतेच्या मनात एक राग आहे, त्या रागातून या ठिकाणी आमच्या अर्पिताताई निवडून येतील आणि विकासाच्या योजनेकरता आम्ही अर्पिताताईला प्रचंड मदत करणार आहोत. आणि मला विश्वास आहे केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, डबल इंजिन सरकारच या विकास बुलढाण्याचा करू शकतं आणि म्हणून अर्पिताताईला 51%च्या वर मतं मिळतील असा मला विश्वास आहे आणि 100% अर्पिताताई निवडून येतील.
कुंभमेळ्याच्या
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणतायत की आम्ही युती धर्म पाळतोय, भाजपाने देखील युती धर्म पाळावा अन्यथा संघर्ष अटळ आहे.
नाही, आम्ही पाळतो आहे, आम्ही पाळतो आहे. मी हेच सांगितलं समन्वय समितीच्या बैठकीमध्ये, आमचे ठरलंच आहे कोणीही मतभेद आणि मनभेद होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
मित्रपक्षावर टीका करायची नाही याची काळजी घ्यायची आहे. सर्वांनीच याचे बंधनं पाळायचे आहेत. मित्रपक्षांनी बंधन पाळायचे आहे, कोकाटेजींनी बंधनं पाळायचे आहे, चंद्रशेखर बावनकुळेंनी बंधनं पाळायचे आहेत, सर्वांनीच बंधनं पाळायचे आहेत. महायुतीचा धर्म निभवायचा आहे. काहीही करून स्थानिक लेवलला काही झालं तरी राज्यातली महायुती महत्वाची आहे, ती आम्ही टिकवणार आहोत.
कुंभमेळ्याच्या तपोवनमध्ये जे वृक्षतोड होते त्याच्या विरुद्ध ठाकरेची शिवसेना जी आहे ते आंदोलन करते, कसं
बजेट महाराष्ट्र.
तर त्यामध्ये आमची उच्चस्तरीय समिती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्या समितीत मी सुद्धा आहे आणि त्या ठिकाणी एक कुंभमेळ्याची समिती आहे आणि तिथलं प्रशासन आहे, हे सर्व तपासून त्या ठिकाणी योग्य निर्णय आम्ही करणार आहोत.
पाहताय? कराडमध्ये निवडणुकीमध्ये जे आहे ती मोठी दहशत आहे, त्या ठिकाणी मुख्यमंत्री येऊन असं ते बोलतायत.
बुलढाण्याचा काही विचारणार नाही.
आपले माजी मुख्यमंत्री जे आहेत ना त्यांनी आरोप केलाय की देवेंद्र फडणवीस हे दम देतील कराडमध्ये येऊन.
राज्यात नेते
पृथ्वीराज चव्हाण बोलले.
आम्ही कधीही दम देत नाही. आम्ही जनतेच्या मतावर विश्वास ठेवतो. देवेंद्र फडणवीस सरकार महाराष्ट्रामध्ये 3 कोटी 18 लाख मतं घेऊन आला आहे. काँग्रेसचं पृथ्वीराज चव्हाणची महाविकास आघाडी ही 2 कोटी 18 लाख मतं घेऊन मागे पडलेली आहे. 1 कोटी मतांना देवेंद्र फडणवीस सरकार निवडून आला आहे, 1 कोटीच्या जास्त मार्जिनने. आणि आता आपलं सरकार, महाराष्ट्राचं सरकार हे 2047 पर्यंत महाराष्ट्रात राहणार आहे. आणि त्यामुळं ते जे आहे पृथ्वीराज चव्हाणजी वगैरे हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये काँग्रेस पार्टी आली आहे. काँग्रेस पार्टी रोज किंचित किंचित होत चाललेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात एक फिअर आहे, भीती आहे, डर आहे की आमची पार्टी आता कमजोर होत चालली आहे, म्हणून आपलं अस्तित्व टिकवण्याकरता काही नेते असं बोलतात आहे.
कशाचे संकेत म्हणावे?
नाही, मला वाटतं ते एखाद्या तिथल्या काहीतरी भाषणाचा संदर्भ असेल, पण ओव्हरऑल असा कधीच नाही आहे. आमची महायुती ही भक्कम आहे. महायुती आम्ही त्या ठिकाणी भक्कमपणे चालवलेली आहे आणि राज्याची ऑलरेडी लोकल काही निवडणुकीमध्ये काही एखादा विषय असेल, पण राज्यामध्ये महायुतीचाच आमचा संकल्प आहे. मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे आणि कोणीही त्या ठिकाणी महायुतीमध्येच आम्ही सारे पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांची शिवसेना 120 जागाचा दावा करते त्यांच्या आधीच्या
बजेट महाराष्ट्र सरकारचं आहे, पण पैसा.
मुंबईत बोलू, सामन्याला काही कामच नाही राहिलं म्हणून ते असे बोलतात.
माहितीनुसार.
सर, बुलढाणामध्ये घराणेशाहीला तिकीट या ठिकाणी देण्यात आलंय शिवसेनेकडून.
नाही, आता त्यांचा पक्षाचा निर्णय त्यांनी केला, त्यावर मी बोलणार.